999मध्ये हा कडदाना वर्क असलेला हा सुंदर थ्री पीस, त्यात आहे हा पॅन्ट आणि हा सुंदर असा दुपट्टा. फुल दुपट्टा आहे, जवळपास 2.5 मीटरचा. हा ड्रेस आहे फक्त आणि फक्त 999. हे पूर्ण बारकाईने पाहिलं तर हे कडदाना वर्क आहे. हा होता पहिला ड्रेस. हा आहे दुसरा ड्रेस. एकदम हळदीसाठी येल्लो सुंदर असा हा पॅन्ट, हा त्याचा दुपट्टा आणि हा ड्रेस. ह्या ड्रेसवरती पाहाल तर गळ्याला व्ही नेक आहे आणि सुंदर सुंदर असं वर्क केलेलं आहे. अस्थिन एकदम प्लेन आलेले आहेत, पण हा थ्री पीस फक्त आणि फक्त 999मध्ये. हा आहे ब्लॅक ब्युटी. हा खूपच सुंदर काळ्या कलरमध्ये सगळ्यांच्या आवडीचा हा ब्लॅक ब्युटी ड्रेस. हे आहे पूर्ण कडदाण्याचं बारीक नाजूक असं वर्क, ज्यांना सिंपल सोबर पाहिजे त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. आणि ही आहे त्याची पॅन्ट आणि हा आहे त्याचा पूर्ण एकदम मखमली टाईप दुपट्टा, डिझायनर दुपट्टा आहे आणि खूप सुंदर हा ड्रेस आहे. 999 फक्त आणि फक्त. हा आहे येलो कलरचा एकदम सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असा दुपट्टा असलेला हा ड्रेस आहे. हा डिजिटल प्रिंटमध्ये आलेले दुपट्टे आहेत, त्यामुळे या ड्रेसचं सगळ्यात सुंदर लुक तयार होतं. हा आहे मोठ्याच्या मोठा 2.5 मीटर दुपट्टा, त्याचा हा पॅन्ट आणि हे आहे व्ही नेकचा गळा आणि याच्यावरती एकदम सुंदर असं कडदाना मोतीवर्क केलेलं आहे. त्यानंतर हा लाईट मरून कलर, एकदम सुंदर असं वर्क असलेलं नेकला गोल गळा आहे आणि हा पॅन्ट आहे आणि हा पण याचा एकदम सुंदर असा मखमली मुलायम असा दुपट्टा आहे आणि दुपट्टा तर इतका सुंदर आहे की कल्पना करू नाही शकत आपण. हा आहे थ्री पीस सेट 999मध्ये. हा नवीन स्टाईलमध्ये थोडासा डिझायनर, थोडासा फॅन्सी असा आणि आस्तीनला पण वर्क आलेला आणि दामनला हा पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये आलेला पूर्णपणे आणि कपडा इतका स्मूथ आणि सॉफ्ट आहे की याला इस्त्रीची किंवा कशाचीही गरज नाही. आणि याचा गळा हा गोल असून याला mirror work, full mirror work आहे आणि ओरिजिनल मिरर वर्क आहे.
पूर्ण ओरिजिनल मिरर वर्क असलेला हा, त्याच्यासोबत हा पॅन्ट आणि ही प्रिंटेड डिझायनर ओढणी. हा थ्री सेट 999 मध्ये. हा आहे मरून येलो कलर. येलो कलरमध्ये म्हणता येईल तर हा येलो पण नाहीये, थोडासा ब्लॅकिश येलो आहे, पण खूप सुंदर आहे. कडदाना वर्क आहे. हा दिसतोय तसाच आहे प्रॉपर. ह्याच्यासोबत ही डिजिटल प्रिंटची ओढणी आहे. ओढणी तर इतकी सुंदर आहे की आपण त्याची कल्पना नाही करू शकत. जशी ठेवाल तशी एकदम स्मूथ स्मूथ बसणारी ओढणी आहे. त्याच्यासोबत हा पॅन्ट आहे. हा थ्री पीस सेट आहे 999ला. हा आजचा रॉयल ब्ल्यू कलर, जो की पेट्रोल ब्ल्यू या नावाने ओळखला जातो मराठीमध्ये, आपला मोरपंखी, काळपट मोरपंखी, एकदम सुंदर असा व्हीनेक आहे, एकदम बारीक वर्कनी केलेलं काम आहे आणि प्रॉपर साईज आहे. हा आहे व्ही गळा. ह्याची ही ओढणी आहे जी की डिजिटल प्रिंटमध्ये आलेली आहे परत, खूप सुंदर आहे पण. आणि त्याचा पॅन्ट, हा पण थ्री पीस सेट आहे आणि हा फक्त आणि फक्त 999ला आहे. यातला कुठलाही ड्रेस आवडल्यास बुकिंग नंबरवर व्हॉट्सअप करा आणि विचारून पेमेंट करा. यातला कुठलाही ड्रेस आवडल्यास. धन्यवाद.